खोपोलीतील नामवंत उद्योजक यशवंत शेठ साबळे यांचा महेंद्र शेठ थोरवे यांना जाहीर पाठिंबा. आमदारांचा विजय निश्चित, खोपोली शहरात चर्चा सुरू. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. प्रचाराच्या तोफा दोन दिवसात थंडावणार असून वीस तारखेला मतदान तर तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्याआधीचा हा शेवटचा विकेंड सुरू असल्याने सर्वच पक्षातील नेत्यांनी कंबर कसली असून माध्यमांना मुलाखती देणे, मतदारसंघात फिरणे तसेच प्रचार सभा घेताना पाहण्यास मिळत आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे ते कर्जत खालापूर मतदारसंघावर. मतदारसंघात शिवसेना महायुतीचे महेंद्र थोरवे विरुद्ध शिवसेना महाविकास आघाडीचे नितीन सावंत अशी लढत होणार असून अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी जोर धरला आहे. मतदारसंघात कर्जत आणि खालापूर दोन तालुके असून सर्व उमेदवारांचे लक्ष खोपोली शहरात लागले आहे. खोपोली शहर किंगमेकरची भूमिका बजावत असून शहरात काही मोजके नेते किंग मेकरची भूमिका बजावताना दिसतात. त्यातील एक म्हणजे शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा नामवंत उद्योजक यशवंत शेठ साबळे. साबळे यांनी आपल्या सर्व मित्रपरिवारांना सोबत घेऊन महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिला असल्यामुळे चांगले मतदान देणार असून महेंद्र थोरवे यांची लढत अतिशय साधी होणार आहे. खोपोली शहराचा विकास चांगला करण्यासाठी महेंद्र थोरवे यांना पुन्हा आमदार करावे लागणार असल्याने पाठिंबा दिला असल्याचे नामवंत उद्योजक यशवंत शेठ साबळे यांनी सांगितले. यशवंत साबळे यांचा राजकारणाचा तगडा अनुभव आहे. त्यांचा मित्रपरिवारही मोठा आहे. सर्वांशी चांगले संबंध आहे. त्यामुळे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार महेंद्र थोरवे यांचा विजय पक्का होणार अशी खोपोली शहरात सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.